ऐक ना, तू निघून गेलास, मी कसं जगू सांग ना. दिवस तर कामात निघून जातो, रात्रीच्या एकांताचं काय करू सांग ना. डोळे मिटण्याचा प्रयत्न करते तेव्हा आपल्या आठवणी डोळ्यासमोर येतात. तू आता माझा नाहीस, तू आता माझा नाहीस, उगीच जाणीव करून देतात. झोप येत नाही म्हणून खिडकीत जाऊन उभी राहते, तेव्हा दूर दूरपर्यंत काळोख दिसतो. मी पूर्णपणे एकटी पडली आहे, तो काळोख मला सांगतो. एकटेपणाची जाणीव होताच जेव्हा मी पुन्हा झोपायला जाते, पांघरूण अंगावर घेऊन तुझ्या विचारांमधून पळ काढण्याचा प्रयत्न करते. एवढ्यावरच रात्र संपते असं नाहीये, एवढ्यावरच रात्र संपते असं नाहीये. तू स्वप्नात येतोस तेव्हा पुन्हा जाग येते. मग काय, ही या कुशीवरून त्या कुशीवर होते. तू मला घट्ट पकडून झोपायचास, सांग ना माझ्याशिवाय तुझी रात्र कशी सरते? हा विचार करता करता रात्रीचा दिवस होतो, मग तो दिवसही कामात निघून जातो. मग पुन्हा तुला विचारावंसं वाटतं. ऐक ना, तू निघून गेलास, मी कसं जगू सांग ना. दिवस तर कामात निघून जातो, रात्रीच्या एकांताचं काय करू सांग ना. दिवस तर कामात निघून जातो, रात्रीच्या एकांताचं काय करू सांग ना.